S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबईतील निवासस्थान असलेल्या राजगृहाची दोन अज्ञात माथेफिरूंकडून तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी व प्रशासनाने या घटनेची चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करावी अशा मागणीचे निवेदन सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर पोलीस स्टेशन व सिन्नर तहसीलला देऊन घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान राजगृह हे महाराष्ट्रातील तमाम जनतेचे तीर्थस्थळ आहे. या राजगृहाचा दोन माथेफिरूंनी तोडफोड करत अवमान केल्याने राज्यभरातील अनुयायी यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत संबंधितांना त्वरित अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य आणि विचार समाजमनात खोलवर रुजल्याने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच संबंधितांना त्वरित अटक व्हावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे व पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सिन्नर तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, युवा अध्यक्ष गौतम खरात, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, उपाध्यक्ष देविदास आढंगळे, शहर उपाध्यक्ष रवी हटकर, तालुका सरचिटणीस सचिन ओझा, शहराध्यक्ष राहुल जाधव, संजय भोजने, तालुका उपप्रमुख सतीश सावळे, माया घोडेराव आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या असलेल्या निवासस्थानी काही अज्ञातांनी, काही माथेफिरूंनी निशा हल्ला केला. त्या हल्ल्याचा आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य सिन्नर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो व आरो आरोपींवर लवकरात लवकर कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी करावी अशी आम्ही सरकारकडे मागणी करतो. अन्यथा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्रभर आंदोलन करीन.
कालच्या राजगृहावरच्या ज्या निंदनीय हल्ल्याचा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती तीव्र शब्दात निषेध करत आहे. सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. वरिष्ठ पातळीवरून देखील याच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी आमची अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची मागणी आहे आणि ही कार्यवाही न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र तीव्र अशा स्वरूपाचे त्याचे पडसाद उमटतील याची शासनाने नोंद घ्यावी अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने शासनाला विनंती.
अन्याय अत्याचार समितीचे शहराध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट सौ भाग्यश्री सचिन ओझा, जो राजगृह राजगृहावर जो भ्याड हल्ला केला आहे किंवा कुणी जे कोविड नाईन्टीनचा पूर्ण देशावर किंवा जगावर प्र प्रादुर्भाव असताना त्याचा गैरफायदा घेऊन राज्यातली आणि देशातली शांतता भंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्याविरुद्ध लवकरात लवकर योग्य ती कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी पहिले आम्ही शांततेच्या मार्गाने निवेदन देत आहोत. आणि हे निवेदन देताना सोशल डिस्टन्सिंग किंवा कोविड नाईन्टीनच्या वेळेस याच्या सर्व नियमांचे पालन करूनच आम्ही माननीय तहसीलदार साहेब सिन्नर व पोलीस निरीक्षक साहेब श्री पाटील साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन देत आहोत. त्याचं त्यांनी जाणीवपूर्वक विचार करण्यात यावा.
सर्वप्रथम सर्व समाजाला माझा क्रांतिकारी जय भीम. काल जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजगृहावर जो भ्याड हल्ला झाला, ज्या समाजकंटकांनी जो हल्ला केला त्याचा आम्ही प्रथम जाहीर निषेध करतो आणि अन्याय अत्याचार निर्मूलन समिती सिन्नर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही सिन्नर पोलीस स्टेशन व सिन्नर तहसील कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेले आहात. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी सिन्नर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर शासनाने या समाजकंटकांना जो भ्याड हल्ला केला त्याच्यावर सर्वप्रथम त्यांनी कारवाई करून जाहीर सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी राजगृहावर झालेल्या हल्ल्यावर प्रथम लवकरात लवकर कारवाई व्हावी हे मी नम्र विनंती करतो.
मुंबई येथे राजगृहावर जेथे बाबासाहेबांचा अमूल्य ठेवा ठेवलेला आहे पुस्तकांचा, अशा ठिकाणी एका माथेफुरी फिरूने तिथे दगड हल्ला केला. हा अतिशय निंदनीय प्रकार आजपर्यंत पहिल्यांदाच इतिहासात घडला आहे. याची प्रशासनाने निश्चित दखल घ्यावी. आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने तहसीलदार साहेब व माननीय पाटील साहेब, police station Sinnar police station यांना निवेदन दिलेले आहे. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्या कारवाई त्या आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी शासनाला निम नम्र विनंती करतो.